राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या अंतर्गत विविध प्रकारच्या एकवीस पदांसाठी तेरा हजार पाचशे चौदा जागांसाठी ही मेगाभरती होणार आहे. सध्या जिल्हा जिल्हा परिषदेत अनेक पदं रिक्त आहेत. तसंच ही पदं भरल्यास कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होणार आहे. शिवाय नव्या उमेदवारांना देखील नोकरीची संधी मिळणार आहे. राज्याच्या ग्रामविकास आणि महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी मेगा भरतीबाबतचा हा निर्णय घेतल्यानंतर विभागाने पदभरतीचे आदेश काढलेले आहेत. ग्रामविकास विभागात विविध पदांची मेगा भरती आहे. तेरा हजार पाचशे चौदा जागांची ही मेगा भरती आहे. राज्यातील सहा विभागात ही मेगा भरती होणार आहे. तर पुणे विभाग दोन हजार सातशे पुणे विभागात दोन हजार सातशे एकवीस पदं आहेत. तर औरंगाबाद विभागात दोन हजार सातशे अठरा पदं आहेत. नाशिक विभागात दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर पदं आहेत. तर कोकण विभागात दोन हजार एकावन्न पदे आहेत आणि नागपूर विभागात एक हजार सातशे सव्वीस पदं आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.